नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत येथील लायन्स इंग्लिश मीडियम स्कूल येथे वार्षिक स्नेह संमेलन संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. जत येथील इंग्लिश मीडियम स्कूल येथे वार्षिक स्नेह संमेलन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती मान्य तम्मनगौडा रवी पाटील होते. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर रवींद्र आरळी, माजी प्राचार्य प्रमोद पोतनीस, संस्थेचे व्यवस्थापक डॉक्टर विद्याधर किट्टर, सरपंच परिषदेचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, रशीद पटाईत, राजेंद्र आरळी, धानप्पा पट्टणशेट्टी, शाळेच्या मुख्याध्यापिका गीता राठोड, के सी हिरगोंड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावरती विविध कला सादर केल्या.
बाकी सारी परियां भी है और मैं परियों की शहजादी हूँ. खूब खबर ली मोटे थानेदार ने, मोरों को भी खूब नचाया जंगल की सरकार ने.
The best performers as usual.
ਰੁੱਠਿਆ ਯਾਰ ਮਨਾਵਾਂਗੀ, ਹਰ ਚਿਲਮਨ ਫੂਕ ਚਲਾਵਾਂਗੀ, ਜਦ ਪੱਥਰ ਰਾਂਝਾ ਪਿਘਲੇਗਾ ਤਦ ਮੈਂ ਕਮਲੀ ਕਹਿਲਾਵਾਂਗੀ, ਤਦ ਮੈਂ ਕਮਲੀ ਕਹਿਲਾਵਾਂਗੀ।
गेल्या दहा वर्षामध्ये त्या विद्यार्थिनीवरती या विद्यालयानं जे संस्कार केलेले आहेत त्या संस्कारातून या सगळ्या विद्यार्थ्यांच्या म्हणून आदर्श विद्यार्थिनी म्हणून तिची निवड झालेली आहे. या आदर्शप्रत तिला नेण्यासाठी या विद्यालयातल्या सर्व स्टाफने आणि विशेषतः तिच्या आईवडिलांनी जे परिश्रम घेतलेले आहेत त्याचे मला कौतुक वाटतं.
जतसारख्या ठिकाणी अत्यंत दुष्काळी भागांमध्ये डॉक्टर अरळी सरांनी इंग्लिश मिडियम स्कूल उभा केलेलं आहे. खरं तर मुंबई, पुणे अशा ठिकाणी एवढं भौतिक सोयीसुविधा असणारे शिक्षण संस्था म्हणजे अतिशय दुर्मिळ, मिळतच नाहीत. कारण मी शिक्षण सभापती झाल्यानंतर सर सांगली जिल्ह्यामध्ये सतराशे दोन प्रायमरी शाळा माझ्या अंडर येतात आणि माध्यमिक शाळा पाचशे शहाण्णव पाचशे माध्यमिक शाळा आहे. मी प्रत्येक अनेक दहाही तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मला व्हिजिट देता आलं, पण अतिशय स्वच्छ, शिस्त आणि स्पेशियस शाळा म्हणून आता या या शाळेला लायन इंग्लिश मिडियम स्कूलला चांगलं असं एक भौतिक सोयीसुविधा असणारं एक सुसज्ज शाळा आहे.
आणि गेले अनेक वर्ष आपण सर्व जतमधील आसपास गावातील सर्व पालक मंडळी आपल्या मुलांचे विविध गुणदर्शन पाहण्यासाठी उपस्थित राहता आणि आमच्या संस्थेवर भरभरून प्रेम करता, ते आपण सर्व पालक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे दहा वर्ष झाली. सुरुवातीला nursery, lower K G, upper K G असं करत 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 ही शाळा आता दहावीपर्यंत आली. अनेक चांगले उपक्रम ह्या शाळेनं राबवले. जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर काही मुलांना पारितोषिक मिळालेले आहेत. चांगली मुलं घडवण्याचं काम या इंग्लिश मीडियम स्कूलमधनं घडताना दिसतंय. विशेषतः सर्व शिक्षकांचं मी मनापासून त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.